यामाहा म्हणजे क्वालिटी, स्टाईल आणि विश्वसनीयता. यामाहा म्हणजे एक पिढीजात परंपरा आणि वेगाने विकास करणाऱ्या कोल्हापूरकरांसाठी दक्षिण महाराष्ट्रातील पहिले ब्ल्यू स्क्वेअर सुसज्ज यामाहा शोरूम आणि अत्याधुनिक सर्व्हिसिंग सेंटर सादर करत आहे रेवहेड यामाहा, शाहू मार्केट यार्ड समोर, कोल्हापूर. यामाहाची सर्व मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये. फोन 9209178485.
पोलीस प्रशासनाकडून होणारी अवाजवी दंड आकारणीच्या निषेधार्थ PLC सायझिंगमध्ये हमाली व बिमांची वाहतूक करणाऱ्या टेम्पोधारक संघटनांनी 2 दिवसापासून सुरू केलेले बेमुदत आंदोलन माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे यांनी केलेल्या शिष्टाईने यशस्वी तोडग्यानंतर स्थगित ठेवण्यात आले. शनिवारी मध्यरात्रीपासून टेम्पो चालकांनी टेम्पो बंद ठेवत GK नगर परिसरातील खुल्या मैदानात ठिय्या आंदोलन सुरू केले होते. याची माहिती मिळाल्यानंतर सोमवारी राष्ट्रवादीचे प्रांतिक सदस्य मदन कारंडे यांनी आंदोलकांची भेट घेत चर्चा केली. तर माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे यांनीही आंदोलकांची भेट घेत त्यांच्या मागण्या समजावून घेतल्या. त्यानंतर त्यांनी पोलीस उपाधीक्षक समीरसिंह साळवे यांच्याशी फोनवरून संपर्क साधत आंदोलक, टेम्पोधारक व पोलीस प्रशासनाची बैठक घडवून आणली. शहापूर पोलीस ठाण्यातील बैठकीत टेम्पोधारकांच्या वतीने डॉक्टर राहुल आवाडे, संघटनेचे अध्यक्ष विजय पाटील, उपाध्यक्ष सुनील पाटील यांनी बाजू मांडत वर्षानुवर्षे हा व्यवसाय सुरू असून नागरिकांच्या जीवितास धोका पोहोचवण्याचा टेम्पो चालकांचा कोणताही हेतू नसतो. एखाद्या घटनेने सर्वच टेम्पोधारकांना जबाबदार धरून होणारी अन्यायी दंडाची आकारणी बंद करावी अशी मागणी केली. त्यावर पोलीस उपाधीक्षक समीरसिंह साळवे यांनी नागरिकांच्या जीवितास धोका पोहोचू नये याची टेम्पो चालकांनी खबरदारी घ्यावी. वाहनांची सर्व कागदपत्रे परिपूर्ण ठेवावीत. वाहन चालकाकडे लायसन्स असणे बंधनकारक आहे. शहरात सकाळी 9 ते 12 व सायंकाळी 4 ते 6 या वेळेमध्ये बिमाची वाहतूक बंद ठेवावी. अवजड बिमाची वाहतूक करताना वाहनापेक्षा बाहेर येणाऱ्या बिमाला लाल कापड किंवा रिफ्लेक्टर बसवावेत. या वाहतुकीच्या सर्व नियमांचे पालन करून वाहतूक केल्यास टेम्पोधारकांवर होणारी दंडाची आकारणी बंद करण्यात येईल असे सांगितले. त्यावर टेम्पो चालकांनी सुरू केलेले काम बंद आंदोलन स्थगित केले. यावेळी शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी, वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत निशानदार उपस्थित होते. टेम्पो चालक संघटनेचे खजिनदार प्रवीण सूर्यवंशी, सचिन प्रवीण यादव, रोहित कवडे, संतोष वसमनी, किरण होसमनी, दिनेश मिनेकर, मल्लाप्पा बागेवाडी, अल्लाबक्ष इम्मतनाळ, कुमार नदुगुंडे, सुहास नेटके, स्वप्नील जाधव, बाबू तलवार उपस्थित होते.